वाहन खरेदी, फायनान्स आणि RTOशी संबंधित सर्व सेवांसाठी SR real Motors या नव्या प्रतिष्ठानचा भव्य उद्घाटन सोहळा रविवारी 9 फेब्रुवारीला अहिल्यानगर शहरातील औरंगाबाद रोडवरील सिटी लॉन समोर संपन्न झाला. या सोहळ्याचं उद्घाटन बाबासाहेब सोन्याबापू वाकळे, माजी महापौर आणि खान साहाब उस्मान मियाँ शेख, अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक संघ मुकुंदनगर यांच्या हस्ते झालं. तर कार्यक्रमाला गणेश भोसले, माजी सचिन जाधव, शिवसेना शहर प्रमुख अविनाश माजी नगरसेवक सम्मद खान, वाहाब खान, माजी नगरसेवक हाजी नजीब साहाब, माजी उपमहापौर शेख, उद्योगपती बाळासाहेब बोराटे, माजी विरोधी पक्षनेता मनपा संभाजी कदम, माजी नगरसेवक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
माजी महापौर वाकळे साहब इनका एजाज होने जा रहा है. खैर मकदम किया जाता है, स्वागत किया जाता है. Welcome sir.
विशेष म्हणजे 1976ची चांद सुलताना हायस्कूलची 10वीची बॅच यांना या सोहळ्यासाठी विशेष निमंत्रण देण्यात आलं होतं. SR real मोटर्सचे वाहन खरेदी, फायनान्स आणि RTO सेवांसाठी एक विश्वासार्ह केंद्र ठरणार आहे.
उसके बाद में
क्या देखना पड़ेगा, PRO पे नहीं मालूम
त्याचबरोबर चार चाकी वाहन खरेदी केल्यानंतर त्या ग्राहकांना मिळणाऱ्या तीन सर्व्हिसिंग फ्री हा मर्यादित ऑफर असून सेवांचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना मोठ्या संख्येनं या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्वांचे आभार हाजी रऊफ शेख यांनी मानले.
फिर से मेहमानों
असतील, दत्ता पाटील कावरे असतील, आरिफ मेंबर असतील, ॲडव्होकेट वाघ साहेब असतील, तसेच आपले पत्रकार साहेब असतील, भाकुरेशी आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत शेख साहेब, तसेच तमाम जमलेले सर्व मित्रपरिवार यांचं मी स्वागत करतो. आणि हे जे SR real Motors जे फर्म चालू केला आहे, तर ते नक्कीच चांगल्या पद्धतीने ते करतील, कारण रऊफ भाईचे आणि आमचे जुनेच संबंध आहेत. त्यांनी पोलीसमध्ये असताना पासून आम्ही ओळखतो त्यांना, त्यांचे आमचे संबंध होते आणि त्यांचे मुलंसुद्धा कष्टाळू आहेत. कुठल्याही क्षेत्रामध्ये जर कष्ट केलं तर नक्कीच फळ येतं. त्याप्रमाणे ते नक्कीच कष्ट करतील आणि चांगले ग्राहकांना सेवा देण्याचा प्रयत्न करतील. त्यातून त्यांचं नक्कीच धंद्यामध्ये वाढ होईल आणि त्यांनी जास्तीत जास्त चांगलं काम करावं आणि नगरसाठी जास्तीत जास्त चांगल्या गाड्या पण आणाव्यात, जेणेकरून कुणी पण जर विचारलं तर कुठं गाडी घ्यायची तर SR real मोटरमध्ये घेतली पाहिजे, असं त्यांनी नाव कमवतील ते अशी मला आशा आहे. आम्हाला इथं बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद.
आमचे फार जुने संबंधित रऊफ भाई यांनी पोलीस खात्यामध्ये यांनी बरेच वर्ष सर्व्हिस केली आणि हे करता करता त्यांनी मुलांना हे व्यवसाय करता त्यांनी हे जे दालन उघडून दिलेलं आहे, दालन जे, त्याला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि याला मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी या व्यवसायामध्ये चांगली प्रगती करावी अशा मी शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार. आज SR real Motors, Nagar Aurangabad road, city lawn समोर या दालनाचा आज उद्घाटन झालेलं आहे. बाबासाहेब वाकळे यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलेले आहे. प्रमुख उपस्थिती म्हणून आमचे वडील हाजी शेख रऊफ मोहम्मद हे होते. प्रमुख पाहुणे अजून काही होते. आणि आपल्याला SR real मोटर्समध्ये सगळे प्रकारचे कार उपलब्ध आहे. तुम्ही एकदा या ठिकाणी भेट द्यावी आणि सगळं झिरो फायनान्समध्ये, झिरो बजेटमध्ये. कोणाचा बजेट नसला तर आमची गॅरंटी आहे, आम्ही 90% तरी तुम्हाला फायनान्स करून देऊ. एकदा या दालनाला आपण भेट द्यावी. धन्यवाद.
मी अन्नान शेख, मी SR real motor का ओनर. मैं बोल के ऊपर सिटी लॉन के पास मैंने न्यू ऑफिस डाला है, SR real motor. बहुत जूना है, 1900 से हमारा ऑफिस है और जूना ऑफिस क्रिस्टियन क्लू के पास है. हर तरह की गाड़ी स्टॉक मेरे पास, होंडा, होंडा, मारुति, टोयोटा, हर तरह की गाड़ी, कमर्शियल, यूज कार, जो भी गाड़ी आपको चाहिए सब मेरे पास अवेलेबल है. आपको लोन की सुविधा भी अवेलेबल है, हर चीज़ आपको मिल सकती है मेरे पास. हाँ, इतने सालों से हमारे कस्टमर ने हमारे ऊपर विश्वास रखा और इंशाल्लाह आगे भी हमारे ऊपर पूरे गिराक विश्वास रखेंगे. हम भी उनका विश्वास कभी तोड़ेंगे नहीं. टोटल गाड़ी ओरिजिनल और कम किलोमीटर वाली गाड़ी, अच्छी से अच्छी उनको हम सर्विस देंगे. जो चाहे, जो जो जितना जितना कस्टमर के लिए करता है, हम उतना सब करेंगे. एक टाइम कस्टमर ने पास सिर्फ विजिट करना, हमारा स्टॉक देखना, पूरा पुणे, मुंबई किधर आपको जाने की ज़रूरत नहीं है. हर चीज़ आपको मिलेंगी, लोन सुविधा मिलेंगी आपको, तीन तीन फ्री सर्विसिंग मिलेंगे और गाड़ी का लोन, इंश्योरेंस, हर चीज़ मिलेगा. क्या बोलूं?
महापौर बाबासाहेब वाकळे, बाबासाहेब वाकळे, मेरे एडवोकेट वाघ साहब, आवरे साहब, पवार साहब और हमारे ज्येष्ठ नागरिक के अध्यक्ष खान सर, ये सब और अब सब मेहमान यहाँ पर आए, मैं सबका तहे दिल से शुक्रिया अदा करता. और हमारे को इस काम में बाबा साहब वाकड़े साहब इनने बहुत मदद करे, मैं उनका और तहे दिल से शुक्रिया अदा करता, तहे दिल से शुक्रिया अदा करता. और आप सब लोग आए, इसका भी मैं बहुत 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 शुक्रिया अदा करता. और मुझे उम्मीद है कि मेरे इस जो कार्यक्रम के अंदर जो आप सब लोग शरीक हो गए और दुआ से नवाजे, इसके बारे में शुक्रिया अदा करता. और मैं सबसे उम्मीद करता कि ये कारोबार आगे चले, मेरे बच्चे और चलाए इसको, ऐसे मैं आपसे उम्मीद करता कि उनके लिए दुआ कीजिए.